यानंतर एक महत्त्वाची मोठी बातमी राजकीय वर्तुळातून येते, ती म्हणजे ठाकरेंच्या सेनेचे माजी महापौर दत्ता दळवी शिवसेनेत गेलेले आहेत. मुक्तगिरी निवासस्थानी हा पक्षप्रवेश होणार आहे. दत्ता दळवी ठाकरेंच्या सेनेतील एक मोठं नेतृत्व मानलं जातं, एक मोठी राजकीय घडामोड ही सध्या मानली जाते. दत्ता दळवी आता ठाकरे गटात पुन्हा एकदा प्रवेश करणार आहेत. खरं तर दत्ता दळवी यांचं नाव हे राजकीय वर्तुळामध्ये फार मोठ्या पद्धतीने घेतलं जातं, फार महत्त्वाचं आणि मोठं असं नाव आहे राजकीय वर्तुळातलं आणि मुक्तगिरी निवासस्थानी त्यांचा हा पक्षप्रवेश होऊ शकतो अशी माहिती आहे. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत. कुणाल, दत्ता दळवी खरं तर हे फार महत्त्वाचं आणि मोठं नाव महाराष्ट्राच्या राजकारणातलं आणि विशेषतः मुंबईतलं सुद्धा. तर आता ठाकरे गटात जर दत्ता दळवी यांनी प्रवेश केला पुन्हा तर कदाचित ठाकरे गटाची ताकद ही पुन्हा वाढू शकते, कारण दत्ता दळवी हे हाडाचे शिवसैनिक मानले जातात.
नक्कीच स्नेहा, जर पाहायचं झालं तर ठाकरेंच्या शिवसेनेतील दत्ता दळवी हे आज सायंकाळी मुक्तागिरी बंगल्यावरती शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येत आहे. खरं तर 2005 ते 2007 मध्ये ते मुंबई महानगरपालिकेचे महापौर या पदावरती होते. 3 टर्मचे ते नगरसेवक देखील राहिलेले आहेत आणि मागील काही महिन्यांपासून जी काही रणनीती Eknath शिंदेकडून केली जाते, मुंबईतले जे काही नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक हे आपल्या गोटामध्ये घेऊन येण्याचे जे काही प्रयत्न सुरू आहेत त्याला सकारात्मक प्रतिसाद देखील या माजी नगरसेवकांकडून मिळताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हा शिंदेसाठी एक सकारात्मक प्रवेश असण्याची शक्यता आहे, कारण दत्ता दळवींच्या संपर्कात देखील अनेक माजी नगरसेवक आहेत, त्यांचा देखील प्रवेश हा शिंदेच्या शिवसेनेत होण्याची शक्यता आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद कुणाल या सगळ्या माहितीबद्दल. तर ठाकरेंच्या सेनेतलं एक मोठं नाव दत्ता दळवी हे आता शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत असं कळतंय. त्याच्यामुळे ही मोठी राजकीय घडामोड मानली जाते. राजकीय वर्तुळातनं एक मोठी बातमी.